ए बाळा, मी पंचमीचं गाणं शिकू का तुम्हाला, म्हणून दाखवू का? हां, गपचीप बसा हा. मग आम्ही लहानपणी असे खेळायचो. पंचमी आली का महिना महिना गाणं म्हणायचो, फेर धरायचो आमच्या मैत्रिणी. आता काहीच नाही बघायला तसं भेटत. छान छान लय लय आम्ही मज्जा करायचो. फुगड्या खेळायचो, वजन असा भुई फुगडी खेळायचो, पिंगा घालायचो, लय छान छान. मी गाणं म्हणून दाखवते हा, बसा गपचीप. पहिली गमाशी रुक्मिणीशी हिलाशी सारी अन्नाशी. दुसरी गमाशी तनक तनया अंगी चढले यदुराया. तिसरी गमाशी भीमक बाळी अंगी घालून सुरेख चोळी. चौथी गमाशी पाट समया भोजनाला गुळ पोळी. पाच ग महिना लागला हिरवा चुडा जी हातात. तुरा खावला बुचुड्यात तांबुळीडा जी मुखात. तांबुळीडा जी मुखात कृष्णा तो गालात. सहावा ग महिना लागला फराळाचा केला बेत. पंक्ती पडल्या चाट, पंक्ती पडल्या चाट. सात ग महिन्याच्या सात ग परी उभ्या द्वारकीच्या नारी. इना इथे नाना परी यावा रुक्मिणी मंदिरी. आठ ग महिना लागला आठ महिन्याचे सवळे. कृष्ण पुसतो डवळे करा बाळाचे सवळे. नऊ ग महिने नऊ ग दिवस झाल्या रुक्मिणी प्रसूद. बाळ जलामले मदन जसे सूर्याचे किरण.